पुणे जिल्हा रहिवासी संघाचा डॉक्टर मंगेश आमले यांना पाठिंबा.
पुणे जिल्हा रहिवासी संघाच्या माध्यमातून डॉक्टर मंगेश आमले यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे. त्यांच्यासाठी प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. आपल्या घरात आपल्या मुलांचं कौतुक झालं तर त्या मुलाची उमेद वाढते, त्यामुळे माझं बळ हत्तीच्या बळा इतकं वाढलं असल्याचे आमले म्हणाले.
गेल्या चार दिवसात आमच्या प्रचार यंत्रणेने जो काही प्रचार केला आहे त्या चार दिवसाचा रिव्ह्यू सांगतो, आमचा प्रचार टॉपला आहे. देशस्थ मराठा संघटनेचे काम मी गेल्या कित्येक वर्षापासून करतोय. मी जात धर्म पाळत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुस्लिम संघटनांचा देखील मला पाठिंबा मिळत आहे, असे मंगेश आमले यांनी म्हटले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.